सोलापुरात एरवी अंगावर एकशे पंचवीस तोळे सोने घालून फिरणाऱ्या आणि गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांना चंदुकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं गणपती बाप्पा पूजनाचा मान मिळाला आहे.
माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी सोळा एप्रिल रोजी सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण काही कारणानं अर्ज मागे घेऊन त्यांनी प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला होता. आता प्रणिती शिंदे या खासदार झाल्या असून सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आताही पुन्हा महिलेला म्हणजे डॅशिंग माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. श्रीदेवी फुलारे यांनी आपल्या निधीतून अनेक सामाजिक कामं केली आहेत. मोदी कब्रस्तान इथं शहाऐंशी लाखांचा विकास कामांचा तडाखा लावून आपली वेगळी छाप त्यांनी समाजात सोडली आहे. याचीही चर्चा खूप झाली होती. नागरिकांचे प्रश्न असो, निवेदनं असो, आंदोलनं असो, महिलांच्या समस्या असोत, आपल्या डॅशिंग भूमिकेतून काम करून लोकांचे प्रश्न सोडवण्यात त्या यशस्वी झालेल्या आहेत. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक समाजोपयोगी निधी आणला असून अनेक सामाजिक उपक्रम राबवून आपली एक वेगळी छाप सोडली आहे. श्रीदेवी फुलारे यांचं कार्य पाहून आता येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. दरम्यान सात रस्ता रेल्वे लाईन्स परिसरातील चंदुकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं सोलापुरात एरवी अंगावर एकशे पंचवीस तोळे सोनं घालून फिरणाऱ्या आणि गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांना गणपती बाप्पांच्या पूजनाचा मान मिळाला. यावेळी त्यांनी आपल्या हटके लुकमध्ये चंदुकाका सराफमध्ये एंट्री केली आणि गणपती बाप्पांकडं येणाऱ्या विधानसभेत उमेदवारी मिळावी असं साकडं घातलं. यावेळी श्रीदेवी फुलारे यांना चंदुकाका सराफमधील सोन्याचे दागिने घालण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी अनेक प्रकारचे दागिने आपल्या गळ्यात घालून सोलापूरकरांना खरेदीसाठी आवाहनही केलं.
चंदुकाका ज्वेलर खरं तर हे बारामतीचे असल्यासारखे, कारण आपल्या सोलापुराच्या लोकांनी या ठिकाणी खूप चांगला ह्यांना रिस्पॉन्स दिल्याबद्दल आणि आज या ठिकाणी खरं तर मला चंदुकाका सराफामध्ये गणेशाची पूजा करायची संधी भेटली आणि या ठिकाणी मला ह्या लोकांनी बोलवल्याबद्दल मी खूप खूप इथं पूर्ण सराफ लोकांचे आणि जे इथे कर्मचारी सर्व काम करतात महिला भगिनींचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. कारण की छानपैकी इथं आल्यानंतर म्हटले की ज्वेलरीचं दुकान खूप मस्त असल्यासारखं आहे आणि त्या नागरिकांना, सोलापूर शहराच्या लोकांना एक विनंती करायची की आपण या ठिकाणी येऊन दुकानामध्ये भेट द्या, कारण या ठिकाणी ज्या महिलांचे जे घालायसारखे जे दागिने वगैरे आहेत खूप छान असल्यासारखे आहेत व्यवस्थित पद्धतीने.
यावेळी चंदुकाका सराफचे मॅनेजर, महिला कर्मचारी आणि संपूर्ण स्टाफ उपस्थित होता.